आताची सर्वात मोठी धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आलेली आहे. तीस ऑगस्ट गणपती आगमन होऊन आज तीन दिवस झाले आणि बीड जिल्ह्यावरती आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यामध्ये संपूर्ण बीड जिल्ह्यातील बीड शहरावर देखील शोककळा पसरलेली आपण पाहतोय, कारण बीड जिल्ह्यातील आताची सर्वात मोठी दुःखद बातमी समोर येते भीषण अपघाताची. बीड जिल्ह्यातील बीड शहराजवळच असणाऱ्या गडी रोडजवळ भीषण अपघात झालेला आहे. या भीषण अपघातामध्ये हा अपघात एवढा भीषण होता की अंगावर शहारे येतील. या भीषण अपघातामध्ये बीड शहराजवळच, बीड शहरापासून म्हणजे बीड जिल्ह्यामध्येच राहणारे जे तरुण वर्ग होता तोच सहा जणांचा ग्रुप असा फोर व्हीलर गाडीमध्ये पेडगावला दर्शनासाठी निघाला होता. दर्शनासाठी निघले असताच वेगवेगळ्या बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील आसपासच्या तालुक्यातून, खेड्यातून ही मित्र कंपनी एका ठिकाणी आली आणि फोर व्हीलरमध्ये बसून पेडगावला दर्शनासाठी निघाली. परंतु बीड शहराच्या बाहेर निघताच गडी रोडवर, ऑन the way रोडवर भरधाव वेगाने येणारा कंटेनर, या कंटेनरने या फोर व्हीलरला उडवले. चकनाचूर झाला त्या फोर व्हीलरचा. या फोर व्हीलरमध्ये जे सहा मित्र होते आणि तरुण वर्ग होता संपूर्ण, यामध्ये आकाश अर्जुन भोळसे वय वर्ष पंचवीस, दिनेश दिलीप पवार, अहिल्यानगरचा राहणारा विशाल श्रीकृष्ण काकडे वय वर्ष पंचवीस, गेवराई तालुक्यातील किशोर गुलाब तावरे वय वर्ष वीस, बीड जिल्ह्यातील म्हणजे शहरातील अनिकेत रोहिदास शिंदे वय वर्ष पंचवीस, अंबिका चौकामध्ये राहणारा बीड शहरातीलच पवन शिवाजी जगताप वय वर्ष पंचवीस, हे सहा मित्र पेडगाव येथे दर्शनाला निघाले होते. त्यांनी फोर व्हीलर देखील घेतली होती. त्या फोर व्हीलरमध्ये हे सहा जण बसले देखील होते. परंतु बीड शहराच्या बाहेर निघताच गडीजवळ हा भीषण अपघात घडला. यामध्ये पाच जण तर जागीच ठार झाले, परंतु एक जण हा गंभीर जखमी होता. त्याला बीड जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये दाखल देखील करण्यात आलं, परंतु तेथे उपचारादरम्यान त्याचा देखील मृत्यू झाला. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. परंतु नंतर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आणि कंटेनर देखील समोरच्या बाजूने त्याचं देखील तोंड चकनाचूर झालेलं आहे, ते आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. फोर व्हीलरचा देखील भोगा झालेला आपण पाहतोय. यानंतर जी घटना घडली त्यामध्ये या सहा जणांचे जे नातेवाईक आहेत, त्याचा परिवार आहे, त्यांचे आई वडील आहेत, या सर्व नातेवाईकांनी आणि जमाव झालेले भीषण एवढा अपघात एवढा भीषण होता की ज्या वेळेला ऍक्सिडेंट हा अपघात झाला त्यावेळेला देखील शेकडोच्या संख्येने गर्दी झाली. त्यांना त्या गाडीतून बाहेर देखील काढण्यात आलं, परंतु त्यांना पाच जणांचा जीव हा जागीच गेलेला होता. आणि नंतर जिल्हा रुग्णालयामध्ये सर्वांनी धाव घेतली. त्यांच्या डेड बॉड्या देखील जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आल्या. तेथे यांच्या परिवारांनी, कौटुंबिकांनी आणि अन्य लोकांनी गर्दी केली आणि जिल्हा रुग्णालयामध्ये हजारोच्या संख्येने लोक जमा झाले, कारण अपघातच एवढा भीषण झाला. आजचा हा तीस ऑगस्टचा काळा दिवस बीड जिल्ह्यावरती आलेला आपण पाहतोय. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये ज्या वेळेला जमाव झाला त्यावेळी त्या नातेवाईकांचा, त्यांच्या आई वडिलांचा आक्रोश पाहून, त्यांचा आरडाओरडा आणि आवाज पाहून काळीज पिळवटून टाकणारी, अंगावर शहारे आणणारा हा आक्रोश खूपच धक्कादायक समोर आला. आणि बीड जिल्हा रुग्णालयामध्ये जो आक्रोश होता तो संपूर्ण बीड जिल्ह्याला हादरून टाकणारा तो आवाज आज आपण पाहतोय. यामध्ये तीस ऑगस्ट रोजी झालेला हा भीषण अपघात गडी रोडवर, ऑन the way रोडवर झालेला हा भीषण अपघात, यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालेला आणि कंटेनर देखील खूप भुगा झाला. एवढी मोठी वाहन असताना एवढा चकनाचूर होतो मध्ये हा अपघात किती भीषण असेल याची कल्पना देखील आपण करू शकत नाहीत. या घटनेनंतर ताबडतोब बीड पोलीस शिवाजीनगर देखील त्यांनी देखील लागलीच घटनास्थळी धाव घेतली आणि संपूर्ण पंचनामा देखील केला असता कंटेनरचा ड्रायव्हर त्याला देखील ताब्यात घेण्यात आलं. परंतु यामध्ये सहा जणांचा जीव हा देवदर्शनाला जात असताना गेलेला हा जीव कुठेतरी काळजाला धक्का देऊन जातो आणि या धक्कादायक घटनेने आज संपूर्ण बीड जिल्हा हळहळ व्यक्त करत आहे. एस पी नवनीत कावत यांची टीम शिवाजीनगर पोलीस स्टेशन घटनास्थळी धाव घेतली. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये देखील गेले आणि बीड जिल्हा रुग्णालयामध्ये जाऊन संपूर्ण काही डॉक्टरांशी चर्चा करून पुढील अधिक तपास हे करत आहेत. परंतु या आक्रोशाने काळीज पिळवटून टाकणारा हा आवाज आणि त्यांच्या नातेवाईकांचा या धक्कादायक घटनेने आज बीड जिल्ह्यावरती शोककळा देखील पसरली. कारण बीड जिल्ह्यातील गेवराई असेल किंवा त्याच्या लगतच अहिल्यानगर देखील आहे, अंबिका चौक बीड शहरातील दोन आहेत. या सर्व मित्रांनी देवदर्शनाला जायचं ठरवलं आणि त्यांच्यावर काळाने घात घातला. या भीषण अपघातामध्ये सहा जणांचा जीव देखील गेला आणि बीड जिल्ह्यातील बीड जिल जिल्हा रुग्णालयामध्ये हजारोच्या संख्येने लोक जमाव झाला आणि एकच आक्रोश होता तो म्हणजे रडारडीचा. पोटचा गोळा. पंचवीस ते वीस वय वर्ष वयोगटातील हे सहाला सहा जण आहेत आणि ते आज जीवानिशी गेलेले आहेत. कंटेनरने भरधाव वेगामध्ये येऊन फोर व्हीलर उडवली. फोर व्हीलरचा तर चकनाचूरच झाला, परंतु कंटेनरचं तोंड देखील चकनाचूर झालेला आपण पाहतोय. अपघातच एवढा भीषण होता आणि आज बीड जिल्ह्यातील बीड शहरातील तालुक्यातील आज तरुण वर्ग सहा जणांचा आज जीव गेलेला आपण पाहतोय. या धक्कादायक घटनेने अंगावर शहारे येतात आणि आताची सर्वात मोठी दुःखद बातमी ही बीड जिल्ह्यातून समोर आलेली आहे. वेगवेगळ्या घटना, वेगवेगळे अपघात हे घडतच असतात, परंतु त्यामध्ये कोणी वाचतं तर कोणी गंभीर दुखापती होतं, परंतु हा अपघात हृदयाला धक्का देऊन जातो. पाठीमागे आपण पाहिलं तर गेलेल्या महिना दोन महिन्यामध्येच मसाजोगच्या तेथे रोडवरती एका डिवायडरवरती अडकलेली गाडी काढत असताना कंटेनरने सहा जणांना चिरडून गेली होती. ही देखील धक्कादायक घटना समोर आली होती, परंतु आता ही दुसरी धक्कादायक घटना समोर आली. आपल्याला काय वाटतं या घटनेबद्दल? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील न्यूजसोबत, तोपर्यंत धन्यवाद.